बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. डौर फिरवित डुगडुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडशी रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणसान घरदार, तुम्ही म्हणसान घरदार, सार हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान पैसा आडका, तुम्ही म्हणशान पैसा आडका, सारा इथंच राहतो बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडशी रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. डौर फिरवित डुगडुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. आली या संसारा वेगे करा कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे.
माणूस जन्माला आला का म्हणतो माझी आई, माझे बाबा. थोडा मोठा झाला का म्हणतो माझा भाऊ, माझी बहीण. अजून थोडा मोठा झाला की म्हणतो माझी बायको, माझी पोर. अरे बाबा, तुझीच बायको आणि तुझीच पोर, आम्ही कुठं म्हणतो आमचे आहेत म्हणून. पण या संसाराच्या धबडग्यात ज्यांनी तुम्हाला जन्माला घातलं ना त्याला तुम्ही विसरता. तुम्हाला जन्माला कुणी घातलं बरं? त्या परमेश्वर पांडुरंगाने जन्माला घातलं ना, मग त्याचं नामस्मरण करा की. त्याचं नामस्मरण नामस्मरण केल्याने काय होईल? चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकतील. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान सुना पोर, तुम्ही म्हणशान सुना पोर, सारी पाठी मागची चोर. आयत लोणी खाऊन शानवर तुमच्यावर शिरजोर, हा फुका जीवाला घोर. आणि घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. किती सैनिक घोडे हाती, किती सैनिक घोडे हाती, मूठ सिकंदराची रीती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडशी रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. डौर फिरवित डुगडुग ऐका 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 ऐका, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.